घेतला नारायण राणे, दीपक केसरकर, उदय सामंत यांचा समाचार. त्यांना निवडणुकीत जनता जागा दाखवून देणार: वैभव नाईक. लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झाली आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे कोकण दौऱ्यावर आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पदाधिकारी व कार्यकर्त्यांना ते भेटणार आहेत. महायुतीकडून केंद्रीय मंत्री नारायणराव राणे हे लोकसभेच्या रिंगणात असतील, असा संदेश शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी दिला. त्यामुळे केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि खासदार विनायक राऊत यांच्यामध्ये लढत होईल, असे चित्र सध्याच्या घडीला आहे. उबाठा सेनेकडून खासदार विनायक राऊत हे लोकसभेचे उमेदवार असतील, असे जाहीर करण्यात आले आहे. शिवाय ते यावेळी हॅटट्रिक साधतील, असा विश्वास उबाठा सेनेकडून केला जात आहे. तर शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी केंद्रीय मंत्री नारायणराव राणे हे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेच्या रिंगणात उतरले तर ते नक्कीच विजयी होतील, कारण त्यांच्याबद्दल कोकणी जनतेच्या मनात आत्मीयता आहे, असे विधान केले. शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी राजकीय कारकिर्दीत राणेंना विरोध दर्शविला होता. केसरकर आणि राणे हा वाद बहुचर्चित होता. मात्र महायुतीचे सरकार राज्यात आल्यावर केसरकर यांनी केंद्रीय मंत्री नारायणराव राणे यांच्याशी जुळवून घेतलं. एकूणच सध्या जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. केसरकर यांच्यावर आमदार वैभव नाईक यांनी निशाणा साधला. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेच्या मतदारसंघात शिंदे गटाचे दोन दोन कॅबिनेट मंत्री आहेत. असे असताना त्यांनी आपले अस्तित्व नसल्याचे स्पष्ट केले. म्हणूनच त्यांनी नारायण राणे यांची उमेदवारी भाजपकडून जाहीर करण्याचा प्रयत्न करत आहेत, असे आमदार वैभव नाईक यांनी सांगत जुन्या राजकीय इतिहासाची आठवण करून दिली. खरंतर आपल्या मुलींना राणेंच्या दहशतीपासून धोका आहे. राणेंच्या दहशतीमुळे जिल्ह्यात आपल्याला काम करता येत नाही. राणे पालकमंत्री असताना नियोजनाच्या मीटिंगमधून केसरकरांना बाहेर काढले. हा सगळा इतिहास केसरकर विसरले, मात्र जनता विसरली नाही, असे आमदार वैभव नाईक यांनी सांगितले. शिंदे गटाच्या दोन्ही मंत्र्यांना माहीत आहे की आपण गद्दारी केली आहे. ती येथील सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या जनतेला मान्य नाही. राणेंनी गद्दारी केली होती. राणेंना लोकांनी त्यांची जागा दाखविली होती. या लोकसभा निवडणुकीत उबाठा सेनेचे विनायक राऊत हे भरघोस मतांनी निवडून येतील. तुम्ही कुठलाही उमेदवार करा, परंतु एकीकडे दहशतीचा मुद्दा करायचा आणि दुसरीकडे स्वतःची पोळी भाजून घ्यायची, असा आरोप आमदार वैभव नाईक यांनी मंत्री केसरकर यांच्यावर केला. राणे, केसरकर, सामंत यांचा खुपसून समाचार घेत गद्दारी केल्याने त्यांना लोक निवडणुकीत जागा दाखवून देणार आहेत, असेही आमदार वैभव नाईक यांनी सांगितले. पाहूया काय म्हणाले आमदार वैभव नाईक.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये खरं तर शिंदे गटाचे दोन दोन कॅबिनेट मंत्री आहेत. असं असताना त्यांनीच खरं तर आपला पक्षाचं अस्तित्व नाही त्यांनी मान्य केलं आणि म्हणून नारायणीची उमेदवारी त्यांनी भाजपतर्फे जाहीर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत.
Number 1 Nirdhar news, Kankavli.
खरं तर याच केसरकरांनी याआधी सुद्धा आपल्या मुलींना या राणेंच्या दहशतीपासून धोका आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यात दहशतीमुळे काम करता येत नाही, ह्यांना राणे पालकमंत्री असताना ह्यांना नियोजनच्या बैठकीतनं बाहेर काढले, हा सगळा इतिहास केसरकर विसरलेत, परंतु जनता विसरली नाही. आणि ह्या दोघांना दोन्ही शिंदे गटाच्या मंत्र्यांना माहिती आहे की आपण गद्दारी केलेली आहे, ती गद्दारी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेला, रत्नागिरी जिल्ह्यातल्या जनतेला मान्य नाही. आणि याआधी राणेंनी सुद्धा गद्दारी केली होती. राणेंना गद्दारी केल्यानंतर राणेंना सुद्धा लोकांनी त्यांची जागा दाखवली होती. आणि या लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचेच उमेदवार विनायक राऊत हे भरघोस मताने निवडून येतील. तुम्ही कुठलाही उमेदवार करा, परंतु आज एकीकडे दहशतीचा मुद्दा करायचा आणि आपली पोळी भाजायची, दुसरीकडे आपली दहशत, आपली राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी दहशत नाही म्हणून सांगायचं. मग याआधी लोकांना फसवलं की काय? खरं तर राणेंची दहशत, सत्तेतली दहशत या ठिकाणी माजवण्याचा त्यांनी प्रयत्न करतायत. त्यामुळे जिल्हावासियांनी ह्यांचा अनुभव घेतलेला आहे आणि आता ज्याप्रमाणे राणेंनी गद्दारी केली होती त्याचप्रमाणे या दोघांनी जी गद्दारी केली त्याची लोक निवडणुकीमध्ये लोक ह्यांना त्याची जागा दाखवतील. आणि खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर जिल्ह्यातली जनता किती प्रेम करतं, यांच्यावर लोकांचा विश्वास किती आहे हे मात्र त्यांना कळून चुकलंय. म्हणून ते आपली म्हणून उद्धवजीं काय बोलणार त्याच्यापेक्षा तुमच्यावर लोकांचा विश्वास नाही आणि म्हणून तुम्ही भाजपच्या दानवीला तुमचा पक्ष बांधलाय, भाजपचे तुम्ही मिंदे आहात हे आज पुन्हा एकदा तुम्ही सिद्ध केलंय.